चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थातच मराठी नववर्ष दिन गुढीपाडवा हा सण राज्यभरात मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतानाच स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड या ऐतिहासिक भूमीजवळील महाड शहरात देखील या सणाचा उत्साह पाहावयास मिळाला. सकाळपासूनच सर्वत्र घरोघरी गुढी उभारण्याची लगबग दिसून आली. घरातील सुहासिनींनी दारासमोरील गुढीची विधिवत आरती व पूजा केली. श्री वीरेश्वर महाराज मंदिराजवळील गोविंद सहकारी गृहनिर्माण सोसायटीची एक सोसायटी एक गुढी हा एकता व समानतेचा संदेश देणारी अनोखी परंपरा यंदा देखील त्याच उत्साहात दिसून आली. तसेच नवेनगर महाड येथील नाक्यावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतील मराठमोळी शिवशाही गुढी गेल्या एकोणतीस वर्षांपासून आजही त्याच तन्मयतेने उभारली गेल्याचे पाहावयास मिळाले. सालाबादप्रमाणे या नववर्षाचे औचित्य साधून श्री छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनोत्सव समिती दुर्ग दुर्गेश्वर रायगड या संघटनेतर्फे शहरातून शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. महाडची ग्रामदैवता श्री जाखमाता देवी मंदिर येथून या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली आणि मुख्य बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तिची सांगता करण्यात आली. शोभायात्रेत महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भावी विधानसभा उमेदवार सौ स्नेहल जगताप कामत, त्याचप्रमाणे महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरत शेठ गोगावले यांचे सुपुत्र तथा युवासेना कोर कमिटी सदस्य व कोकण सचिव विकास गोगावले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ साधना गोगावले यांनी या शोभायात्रेत सहभागी होऊन काही काळ लेझिम नृत्याचा देखील मनमुराद आनंद लुटला. अबाल वृद्धांपासून दुचाकी व बुलेटस्वार महिला देखील पारंपरिक साडी व पोशाख परिधान करून मोठ्या उत्साहाने या शोभायात्रेत सहभागी झाल्याचे पाहावयास मिळाले. अत्यंत आकर्षक सजावट केलेली श्री विठ्ठलाची भव्य मूर्ती या शोभायात्रेचे खास आकर्षण ठरले होते. सहभागी झालेल्या सर्वांनीच यात्रेच्या देखण्या आयोजनाबद्दल आयोजक संघटनेला मनापासून धन्यवाद दिले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.